मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरला भारतीय जनता पक्षाची लाट. प्रभाग क्रमांक 8, प्रभाग क्रमांक 9, प्रभाग क्रमांक 10 आणि प्रभाग क्रमांक 11 या चारही प्रभागात एकूण 16 नगरसेवकांपैकी 14 नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे विजयी. एकनाथ शिंदे गटास अवघ्या 2 जागांवर समाधान. नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या काल झालेल्या मतदानानंतर आज सकाळपासून मतमोजणीस प्रारंभ झाला. प्रभाग क्रमांक 8मधून शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे विद्यमान नगरसेवक श्री विलास रामदास शिंदे हे विजयी झाले, तर भारतीय जनता पक्षाच्या सौ कविता लोखंडे, माजी नगरसेविका सौ उषाताई बेंडकुळी आणि सौ अंकिता महेंद्र शिंदे हे विजयी झाले. प्रभाग क्रमांक 9मधून विद्यमान नगरसेवक आणि माजी सभागृह नेते श्री दिनकर धर्मा पाटील, सौ भारती रवींद्र धिवरे, सौ संगीता बाळासाहेब घोटेकर, श्री अमोल दिनकर पाटील हे चारही भारतीय जनता पक्षाचे उमेदवार विजयी झाले. विशेष म्हणजे दिनकर धर्मा पाटील आणि श्री अमोल दिनकर पाटील हे पितापुत्र या ठिकाणी विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक 10मध्येही भारतीय जनता पक्षाने बाजी मारली आहे. या प्रभागातून श्री विश्वास चिंतामण नागरे, श्री समाधान नामदेव देवरे, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर हे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार विजयी झाले, तर विद्यमान नगरसेविका आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या उमेदवार श्रीमती इंदुबाई सुदाम नागरे या विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक 11मध्ये मात्र इतिहास घडला आहे. सातपूर गावातील मूळ गाववाले नितीन उर्फ बाळा संपत निगळ, सौ सोनाली तुषार भंदुरे आणि सौ सविता रवींद्र काळे हे तिघेही भारतीय जनता पक्षाचे उमेदवार विजयी झाले आहेत. तर भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार सौ मानसी योगेश शेवरे याही विजयी झाले आहेत. 1997 नंतर प्रथमच तब्बल 28 वर्षांनी भारतीय जनता पक्षाचा झेंडा सातपूर प्रभागात रोवला गेला आहे. तर विद्यमान नगरसेविका सौ सीमाताई गोकुळ निगळ, सलीम मामा शेख, पल्लवी स्वप्नील पाटील, शशिकांत हरिभाऊ जाधव, सौ दीक्षा दीपक लोंढे आणि कुमारी नयना भरत गांगुडे या विद्यमान नगरसेवकांना पराभवाचा सामना करावा लागला. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये मतमोजणीची प्रक्रिया संपन्न झाली. विशेष म्हणजे या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी दोन्ही गट, Maharashtra Navnirman Sena, Republican Party of India, Bahujan Samaj Party आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष या पक्षाच्या एकाही उमेदवाराला खाते उघडता आले नाही.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.